नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाटा आणि शाबूचे पापड बनवणार आहे. तर यासाठी मी 2.5 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर मी 5 लिटरच्या कुकरमध्ये शिजायला घालणार आहे. तर सुरुवातीला धुवून घेतलेले आहेत. तर 5 लिटरच्या कुकरमध्ये 2.5 किलो बटाटे सहज मावून जातात. तर मी याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकणार आहे. तर 2 ग्लास पाणी भरपूर होतोय. 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्यात मोठ्या गॅसवर. तर इथं अर्धा किलो शाबू घेतलेला आहे मी. तर शाबू भाजून घ्यायचा आहे, मध्यम गॅसवर असा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर शाबू थंड झालेला आहे, आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर एका चाळणीनं, पिठाच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळता रोज त्या चाळणीनं. तर चाळून घेतल्यामुळे मोठा शाबू बाहेर वर राहतो आणि डबल वाटण्यात येतो. असंच टाकल्यावर मोठा शाबू तसाच राहतो आणि पापड जाड होतात. यासाठी चाळून घ्यायचं कधी पण आणि डबल वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. तर सर्व शाबू याच्यामध्ये वाटून घेणार आहे आणि चाळून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. हिरवी मिरची वाटून घ्यायची, तर मी हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे, थोडंसं मीठ टाकून वाटून घेतली. तर आता कुकर एकदम थंड झालेला आहे. तर थोडंसं गरम आहे बटाटे, तर लगेच सोलून घ्यायचे. तर सर्व बटाट्याचे साल काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये अशा पद्धतीने रगडून घ्यायचे आणि एकदम एकजीव बटाटे एकसारखं बारीक होतं किंवा पुरण पात्रानं वाटलं तरी चालते. तर बघू शकता एकदम छान आणि लवकर होत आहे. तर गरम असतानाच बटाटे मी केलेले आहेत, बारीक केलेत. तर पोहेचे 3 चमचे सपाट मी मीठ टाकलेलं आहे. हिरवी मिरची टाकायची तिखटानुसार आणि सर्व शाबू पावडर टाकणार आहे, थोडं थोडं करत मिक्स करून घ्यायचे हातानं. तर मला इथं सर्व शाबूचं पीठ लागलेलं आहे, तर मी टाकलेलं आहे. तर आता एका पातेल्यामध्ये थोडंसं बाजूला तूप लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व पीठ टाकलेलं आहे. तर आता हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. तर हे मोठ्या पातेल्यामध्ये स्टँड ठेवून पाणी टाकलेलं आहे आणि 20 ते 30 मिनटं ठेवणार आहे तसंच. तर अशा पद्धतीच्या कॅरीबॅग चौकोनी केलेल्या आहेत मी पापड बनवण्यासाठी. तर ह्याला दोन्ही बाजूनं तूप लावून घेणार आहे. तर तुपामुळे कुंबट वास येत नाही, त्यामुळे तूप लावायचं, तेल अजिबात लावायचं नाही. आणि तूप आवडत नसेल तर पाणी लावून पण छान पापड होतात. तर बघू शकता एकदम छान असं पीठ शिजलेलं आहे.
तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि बारीक चुरून घ्यायचे आणि याचे लिंबा एवढे आकाराचे बॉल बनवून घ्यायचे. तर मी थोडेच घेणार आहे, पीठ थंड होण्याची शक्यता असते. तर मी आता उन्हात वाळत घालणार आहे पापड तयार करून. तर पुरी प्रेसच्या मशीनवर मी अशा पद्धतीने पापड तयार करणार आहे. तर एकदाच ताटामध्ये करून घ्यायचेत आणि नंतर अशा पद्धतीने वाळत घालायचेत. जास्त वेळ उन्हात बसू शकत नाही म्हणून मी सावलीला बसून पापड तयार केलेत आणि उन्हात वाळत घालणार आहे अशा पद्धतीनं. तर सर्व पापड मी अशाच पद्धतीनं तयार करून घेणार आहे. तर पापड सर्व तयार झालेले आहेत आणि पहिल्या सुरू घातलेले एकदम छान असं उलटायला आलेले आहेत. बघू शकता एकदम छान असे पापड तयार झालेले आहेत. तर 5 वाजता सर्व पापड मी गोळा करून घेणार आहे. एकदम छान असे वाळून तयार झालेले आहेत कडक. तर बघू शकता. तर मी आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस उन्हात ठेवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवले होते, तर मी खाली घेऊन येत आहे डब्यामध्ये भरायला. तर वाळून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला 2-4 पापड तळून दाखवणार आहे. तर एकदम खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकदम छान तयार झाले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.